आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडल्यानंतर सध्या नागपुरात विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अशात आज गेल्या 2 वर्षांपासून रिक्त असलेल्या विधान परिषद सभापतीपदी भाजपाच्या राम शिंदे यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यानंतर सभापती राम शिंदे यांचे अभिनंदन करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जोरदार टोलेबाजी केली. यासह अजित पवारांनी यावेळी केलेल्या विधानांमुळे विधान परिषद सभागृहामध्ये हशा पिकलेला पाहायला मिळाला. यावेळी अजित पवार यांनी राम शिंदे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये हरल्यामुळेच त्यांना सभापती होण्याची संधी मिळाल्याचे म्हटलं आहे. आज विधानसभा सभापतीपदी निवड झाल्यानंतर राम शिंदे यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अभिनंदन केलं. राम शिंदेंचे अभिनंदन करताना अजित पवार म्हणाले की, सभापती महोदय, तुमच्या मतदारसंघात मी सभा घेतली नाही म्हणून तुम्ही थोडासा राग व्यक्त केला, त्यामुळे विधानसभा निवडणूक हरल्याचंही आपण म्हणाला, पण एका दृष्टीने ते योग्य झालं. जर विधानसभा निवडणुकीत निवडून आला असता तर देवेंद्रजींनी ठरवले असते तर मंत्रीही झाला असता, त्यामुळे गिरीशला कदाचित थांबावे लागले असते. हे सर्व जाऊ द्या, पण आज तुम्ही विधिमंडळामध्ये सर्वोच्च स्थानी आहात. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार सभापतींचे अभिनंदन करताना कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांना मध्येच काहीतरी बोलले. त्यानंतर अजित पवारांनी महाजनांना टोला लगावत गिरीश आता तरी सुधर, कट होता होता वाचला आहे असे म्हटल्यानंतर संपूर्ण सभागृहात हशा पिकला. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.